पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं। अरे बहुत रह चुके, बहुत रह चुके बेबस और लाचार। तानाशाही, बेकारी, भुखमरी पे रोक लगाएंगे। मजबूरों, मजदूर, किसानों में विश्वास जगाएंगे। बहू, बेटियां, माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे।
नमस्कार, चिपळूण लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज रात्री एक दुर्दैवी घटना घडली. 1:30च्या सुमारास बहिरवेली नं. 1, तालुका khed, जिल्हा Ratnagiri येथे एका घराला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आगीची एवढी तीव्रता होती की काही वेळानं स्फोट झाला आणि त्या गावातील लोक ही जागी झाली की हा एवढा मोठा आवाज कसला झाला. आणि बघता तर एका घराला पूर्णतः पेट घेतली होती आणि आग लागली होती. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या घराकडे जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे तिथे khed शहरातून फायर ब्रिगेड आलं असतानाही तिथपर्यंत पोचू शकलं नाही त्यांच्या अपुऱ्या पाईपामुळे आणि न जाण्याला रस्ता नसल्यामुळे तिथे काही करता आलं नाही आणि बघता बघता पूर्णतः घर जळून खाक झालं. ह्या घरामध्ये बशीरा काशीम चोगले त्यांचे पती दिवंगत आहेत, त्यांना मूलबाल नाही, असे राहत होते. त्यांची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. आणि दुसरं कुटुंब राहत होतं ते अब्दुल्ला युसूफ चोगले यांचे ते कुटुंब, ते सर्व भाव khed शहरामध्ये राहतात. आणि या घरामध्ये बशीरा काशीम चोगले या एकट्याच राहत होत्या, पण नशिबानं ते दुसऱ्याच्या घरी रात्री झोपायला जात असल्यामुळे कुठल्याही परिस्थितीत जीवितहानी तिथे टळली. दुसरी गोष्ट अशी आहे की रमजान महिना सुरू आहे आणि ह्या रमजान महिन्यामध्ये लोक उपवास आणि इफ्तारी, सहरी याच्यामुळे गाढ झोपेमध्ये होते, पण सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे ही घटना पूर्ण गावाला समजली.
लगेचच बघा मोप आग लागली.
एवढा मोठा स्फोट कसला झाला आणि काय झालं नेमकं हे बघण्यासाठी लोक जागी झाली, पण दुर्दैवानं तिथपर्यंत घर पूर्णतः जळून खाक झालेलं होतं.
हे बघा हातनं दिसतंय. कुणाच्या लागली हो? या या वलीचं मगन बघा इकडे या. मी हाय उभो आहे, एक जाता खाता.
चिपळूण लाईव्हसाठी shakiltambe.
हे बघा किती लागले.
धन्यवाद.